महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी लवकर स्नान करून घ्यावे. गृहमंदिरात भोलेनाथाची पूजा अर्चना करून व्रताचा संकल्प घ्यावा. पूजा करताना लक्षात ठेवा की तुमचे तोंड पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असावे. ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा जप करावा. शिवरात्रीच्या दिवशी तुम्ही दिवसभर उपवासही करू शकता. या दिवशी उपवास निरंकार ठेवा. तुम्ही दिवसभर फक्त दूध, फळे आणि रस घेऊ शकता. संध्याकाळी स्नान करून गृहमंदिरात भोलेनाथ आणि शिवलिंगाची पूजा करावी. श्री गणेशापासून पूजेची सुरुवात करा आणि नंतर शंकराची पूजा करा. लक्षात ठेवा, ही पूजा फक्त 4 वाजता करा. भोलेनाथ भगवान शंकराची फळे, फुले, चंदन, बेलाची पाने, धतुरा, धूप आणि दिवा लावून पूजा करावी. शिवलिंगावर दूध, दही, तूप, मध आणि साखर हे सर्व वेगवेगळे मिसळून टाकावे. शिवलिंगाला पंचामृताने स्नान करून पाण्याने अभिषेक करावा. शेवटी भोलेनाथ, भव, शर्व, रुद्र, पशुपती, उग्र, महान, भीम आणि ईशान या 8 नावांनी फुले अर्पण करा आणि भगवान शंकराची आरती करा. तर मंडळी, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. सर्वांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. चॅनलला लाईक, कमेंट, शेअर आणि सर्वात महत्त्वाचं सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनवरतीही क्लिक करा. धन्यवाद.